देवाधर्माची नावं देऊन शक्तिपीठ महामार्गावरून सरकार सामान्य जनतेच्या भावनांशी खेळण्याचा प्रयत्न करत आहे. एकीकडे राज्याची आरोग्य यंत्रणा व्हेंटिलेटरवर असताना तसेच जिल्हा परिषदेच्या शाळा बंद पडत असताना जनतेनं न मागितलेला हा महामार्ग सरकार मुद्दामहून लादतोय. सिंधुदुर्गातील तेरा गावातून जाणाऱ्या या महामार्गाला विरोध करण्यासाठी शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीची वैचारिक परिषद चार नोव्हेंबरला होणार असल्याची माहिती समितीचे निमंत्रक डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी दिली आहे.
शक्तिपीठ महामार्ग जो राज्यातल्या बारा जिल्ह्यांमधून पवनार ते पत्रादेवी असा प्रस्तावित आहे, तो आपल्या जिल्ह्यात तेरा गावांमधून जाणार प्रस्तावित आहे असं प्रशास शासन प्रशासनातर्फे ठरवलेलं आहे. त्या दृष्टीने तिथे सर्वे पण झाला या तेरा गावांमध्ये. आणि मग पालकमंत्री असतील किंवा विद्यमान आमदार असतील यांची अशी वक्तव्य आली, स्टेटमेंट आली की हा जो तेरा गावातून म्हणजे गेळे आंबोलीपासून ते बांद्यापर्यंत असा जो आहे तर जिल्ह्याला काही फायदा नाही, त्यांची स्टेटमेंट आहे. म्हणून मग तो आंबोलीपासून एकतर झाराप झिरो पॉईंट किंवा मळगाव इथे आणण्यात यावा आणि आणू आम्ही, त्यासाठी प्रयत्न करू असं म्हणून आता चार सहा महिने झाले, पण आजही शक्तिपीठ हा तसाच तेरा गावातून आहे. त्या तेरा गावातली सहा गावं ही माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार केंद्रीय वन पर्यावरण मंत्रालय यांनी ती इको सेन्सिटिव्ह म्हणून अधिसूचना काढलेली, जी पंचवीस गावं आहेत त्यातली सहा गावं आहेत आणि उरलेली सहा गावं पण इको सेन्सिटिव्ह निसर्ग असलेलीच आहेत, पण इको सेन्सिटिव्ह जाहीर झालेली नाही. आता प्रश्न असा आहे, जे इकडचे प्रांत अधिकारी निकम ज्यांना मोठं बक्षीस मिळालं आणि पदोन्नतीवर ते अपर जिल्हाधिकारी म्हणून कुठल्या दुसऱ्या जिल्ह्यात गेले, त्यांनी सर्व गावात सर्वेच्या अगोदर ही लोणकडी थाप मारली, दिशाभूल केली जनतेची की बोगदा आहे. तो बोगदा कसा आहे, कुठून सुरू होणार, कुठे उघडणार, कुठे बाहेर पडणार माहीत नाही, पण प्रत्येक गावात लोकांना वाटतंय बोगदा आहे. मग जिथे बोगदा आहे, समजा पन्नास फूट शंभर फूट खालून बोगदा आहे, तर वरची जमीन अधिग्रहण करायची गरज काय आणि मग त्याचं सर्वेक्षण कशाला? आपण अनेक बोगदे बघतो, असा डोंगर असतो आणि बोगदा असतो, ती वरची जमीन काय शासनाने विकत घेतलेली असते काय?
मध्ये तर असं पसरवण्यात आलं की अडतीस किलोमीटर एवढा जिल्ह्यात हा आहे पट्टा शक्तिपीठचा, त्यातले तीस किलोमीटर बोगदा आहे. इतकं खोटं बोललं गेलं. बरं, ना पत्रकारांना ना जनतेला पब्लिक डोमेनमध्येच नाहीये, मग एवढी लपवाछपवी का आहे, कशासाठी आहे? तर त्याचं कारण आहे की शंभर मीटर रुंदीचा आणि अडतीस किलोमीटर लांबीचा हा पट्टा, त्यातले वृक्ष, ह्याची कत्तल होणार आणि त्याचा आधीच प्रक्षोभ नको म्हणून बोगद्याची थिअरी लावण्यात आली. जर हा जनतेसाठी आणि पवित्र शक्तिपीठांचं नाव देऊन हा पवनार ते पत्रादेवी हा आठशे आठ आठशे सात किलोमीटरचा हा द्रुतगती मार्ग जर आखण्यात येतोय तो फसवाफसवी कशाला करताय शासन? राज्यकर्ते फसवाफसवी कशाला करतायत? तुम्ही जर म्हणता विकासासाठी आहे, जनतेच्या भल्यासाठी आहे, विदर्भ कोकणाला जोडण्यासाठी आहे, असं जर असेल तर फसवाफसवी कशाला? या सगळ्या विषयांवर उहापोह अजून व्हावा म्हणून दिनांक चार नोव्हेंबर मंगळवारी सकाळी साडेदहा वाजता सावंतवाडीतील काझी शहाबुद्दीन सभागृहात शक्तिपीठ आणि पर्यावरण या विषयावर चर्चासत्र परिषद ठेवलेली आहे. त्या परिषदेला त्या परिष शक्तिपीठ आणि पर्यावरण त्या परिषदेला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आणि माजी खासदार राजू शेट्टी, माजी गृहराज्यमंत्री आणि आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, शक्तिपीठ महामार्ग विरोधी समितीचे राज्य समन्वयक गिरीश फोंडे, कॉम्रेड संपत पाटील, मी सगळं पाठवतो तुम्हाला, राईटअपच पाठवतो. आणि असे अनेक येणार आहेत. आमदार कैलास पाटील पण येण्याची शक्यता आहे. काही आमदार मराठवाड्यातले पण येणार आहेत, त्यांच्या वेळेनुसार ते ठरवतील. जिल्ह्यातील माजी आमदार वैभव नाईक हे पण उपस्थित असतील. काँग्रेसचे काही ज्येष्ठ पदाधिकारी, शिवसेना उबाठाचे पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे पदाधिकारी हे पण उपस्थित असतील. आणि या तेरा गावातले शेतकरी ग्रामस्थ हे पण येतील.
आणि हा चर् हा विषय की याचा शक्तिपीठ याच्यामुळे बोगदा असेल नाही तर भराव असणार, मोठा भराव टाकला जाणार, कारण हा जमिनीवर समतल असा हायवे नसतो, हा द्रुतगती तो वरून नेला जातो. तर त्याच्यासाठी जो भराव टाकणार त्याच्यात ह्या समृद्ध जी गावं आहेत शेती बागायतीने, त्याचा बागायतीच्या पाण्याचा, पिण्याच्या पाण्याचा किती गंभीर प्रश्न तयार होणार. आम्ही त्यातल्या काही गावांमध्ये गेलो, तिथे जनतेला माहिती आहे की तू किती मोठा प्रॉब्लेम होणार आहे. मग ती जी जमीन अधिग्रहण आहे ते दोन हजार तेराच्या जमीन अधिग्रहण कायद्यानुसार जमीन अधिग्रहण नाहीये. एकोणीसशे पंचावन्न चा जो Bombay highway land acquisition act आहे तो लावून जमीन अधिग्रहण आहे. म्हणजे मग शेतकऱ्यांना देणार चिंचोके. आणि आधी ह्याची किंमत होती शहाऐंशी हजार कोटी, आता त्याची प्रस्तावित किंमत आहे एक लाख दहा हजार कोटी. आरोग्य व्यवस्थेचा बोजवारा कसा उडालाय ते सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाच्या दुरावस्थेमधनं माननीय उच्च न्यायालयासमोरच आलं. त्यांनी ताशेरे पण ओढले, रिक्त पद आहेत, I C U unit चालत नाहीये, ट्रॉमा केअर युनिट चालत नाहीये आणि दिवसाला सहा प्रमाणे रुग्ण ॲम्ब्युलन्समध्ये भरून सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातून पाठवले जात आहेत गोवा मेडिकल कॉलेज. म्हणजे आरोग्य व्यवस्था या सावंतवाडी उपजिल्ह्यात नव्हे, या जिल्ह्याचीच नव्हे, उभ्या राज्याची आरोग्य यंत्रणा व्हेंटिलेटरवर आहे. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद शाळा यांची काय दुरावस्था आहे ही सर्वांना ठाऊक आहे. पटसंख्या घटते म्हणजे काय, पालकांचा विश्वास नाही आहे. तिथून ते काढून महागड्या फिया देऊन ते प्रायव्हेट इंग्लिश स्कूलमध्ये घालतायत आपल्या मुलांना. हे चालू आहे. आणि एक लाख दहा हजार कोटीचा कोणीही न मागितलेला, कोणी मागितलेला का आजपासून दोन वर्षापूर्वी की विदर्भाला कोकणाशी जोडण्यासाठी एक मोठाच्या मोठा फोर लेन सिक्स लेन द्रुतगती महामार्ग आणा असं मागितलेलं? कधी नाही. बरं, ऑलरेडी रत नागपूर ते रत्नागिरी, म्हणजे नागपूर म्हणजे काय आलं विदर्भ, रत्नागिरी म्हणजे कोकण, यांना जोडणारा हायवे आहे जो कोल्हापूरपर्यंत आलाय. कोल्हापूर ते रत्नागिरी काम बाकी आहे. मग आहे ना विदर्भाला कोकण जोडणारा रोड. अजून हा रोड कोणासाठी पाहिजे? ह्याच्यात कोणाचं उखळ मोठं पांढरं होणार आहे, हात ओले कोणाचे होणार आहेत, हे जनतेसमोर यायला पाहिजे.